महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र रणजी सामन्यात सौराष्ट्र संघ दोनशे सहा धावात बाद झाला.
पहिल्या सत्रात सौराष्ट्र संघाची पडखळ सुरुवात झाली. सुरुवातीच्या चौथ्या षटकातच हितेश वाळुंज यानं सौराष्ट्र संघाला पहिला धक्का दिला. संघाची अकरा अशी धावसंख्या असताना केविन जीवराजनी अवघ्या सहा धावांवर पायचीत होऊन तंबूत परतला. त्यापाठोपाठ विश्वराज जडेजा याला सुद्धा हितेश वाळुंज सहाव्या षटकात शून्य धावांवर परत पाठवले. त्यानंतर आलेल्या चेतेश्वर पुजारानं सावध भूमिका घेत डाव सावरण्याचा प्रयत्न केला, परंतु दहाव्या षटकात हितेश वाळुंज हा पुन्हा एकदा वरचढ ठरला. त्यानं चेतेश्वर पुजारा याला पायचीत केलं. जेवणापूर्वी सौराष्ट्र संघाची धावसंख्या छत्तीस षटकात एकशे एक वर पाच बाद अशी होती. जेवणानंतर दुसऱ्या सत्रात धर्मेंद्र जडेजा व पारेख मंकड यांनी डाव सावरला. दोघांमध्ये सहाव्या विकेटसाठी एकशे अठरा धावांची शतकीय भागीदारी झाली. पारेख मंकड यानं आपले वैयक्तिक अर्धशतक पूर्ण केले, परंतु त्याला फार काळ विकेटवर थांबता आले नाही. छप्पन्न धावांवर त्याला तरणजीत सिंग डिल्लन यानं पायचीत केलं. धर्मेंद्र जडेजा एका बाजूनं लढत असताना त्यानं आपलं वैयक्तिक अर्धशतक पूर्ण केलं. बहात्तर धावा केल्यानंतर त्याला हितेश वाळुंज यानं कौशल तांबेद्वारे झेलबाद केलं. त्यानंतर सौराष्ट्र संघाचा हितेश वाळुंज व तरणजीत सिंग डिल्लन या दोघांपुढे पूर्ण संघानं गुडघे टेकले. अवघा संघ चहापानापर्यंत दोनशे दोन धावांवर गारद झाला. हितेश वाळुंज यानं सहा बळी तर तरणजीत डिल्लन यानं चार बळी घेतले. चहापानानंतर महाराष्ट्र संघ फलंदाजीसाठी आला असता सुरुवात निराशाजनक झाली. सहाव्या षटकात ओम भोसले अवघ्या सात धावांवर तंबूत परतला. त्यानंतर कौशल तांबे व अंकित बावणे यांनी डाव सावरत दुसऱ्या विकेटसाठी पासष्ट धावांची भागीदारी केली. विसाव्या षटकात अंकित बावणे वैयक्तिक चौतीस धावांवर धावबाद झाला. त्यानंतर कौशल तांबे सुद्धा लगेच माघारी परतल्यानं महाराष्ट्र संघ एका पाठोपाठ एक गडी गमावत गेला. केदार जाधव तीन तर सिद्धार्थ म्हात्रे अकरा यांनी धावा केल्या. सौराष्ट्रकडून फिरकी गोलंदाज धर्मेंद्र जडेजा यानं चार बळी आणि युवराज सिंग दोडिया यांनी दोन बळी घेतले. दिवसाअखेर महाराष्ट्र संघ एक एकोणतीस षटकात सात गडी बाद एकशे सोळा धावा करू शकला. सौराष्ट्र संघाची महाराष्ट्र संघावर आणखी शहाऐंशी धावांची आघाडी आहे. पंच म्हणून बी सी सी I पंच वीरेंद्र शर्मा हिमाचल प्रदेश तर रवींद्र शर्मा पंजाब, मॅच रेफरी म्हणून बाळकृष्ण मिश्किन गोवा हे काम पाहत आहेत. सामना पाहण्यासाठी सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार दिलीप माने, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, अकलूजवरून अनिल जाधव, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त भोसले इत्यादी मान्यवर महाराष्ट्र संघाला समर्थन देण्यासाठी उपस्थित होते.